आरक्षणाच्या प्रश्नावरून वातावरण तापलेलं असतानाच रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. ओबीसी समाजाचे नेते आणि आंदोलक नवनाथ वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ कारला एका अज्ञात व्यक्तीनं पेटवून दिलं आहे. ही घटना जालना शहरातील नीलमनगर परिसरात रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास घडली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय की तोंडाला रुमाल बांधलेली एक व्यक्ती हातात कॅन घेऊन आली. त्या कॅनमधील ज्वलनशील पदार्थ गाडीवर टाकून काही क्षणांतच वाघमारे यांच्या स्कॉर्पिओला आग लावण्यात आली. गाडीला लागलेली आग एवढ्या झपाट्याने पसरली की काही मिनिटांतच गाडी आणि त्यावरील कव्हर पूर्णपणे जळून खाक झालं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठं नुकसान झालं आहे. या घटनेनंतर जालन्यात खळबळ उडाली असून कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकं तयार केली आहेत. नवनाथ वाघमारे हे गेल्या काही वर्षांपासून ओबीसी समाजाच्या विविध प्रश्नांवर सक्रिय आहेत. त्यांनी मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश होऊ नये यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वीच गुणरत्न सदावर्ते यांनी जालना येथे आंदोलकांची भेट घेताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. त्याच पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याने चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान वाघमारे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा करून घटनेत सहभागी व्यक्तीला लवकरच ताब्यात घेण्यात येईल असा विश्वास व्यक्त केलाय. या प्रकरणामुळे जालन्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद आणखी चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.